मित्रांनो नमस्कार, गुड इव्हनिंग सिटीच्या सिटी प्लस चॅनलमध्ये सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. सव्वीस एप्रिल बुलढाणा लोकसभा निवडणुकीचा दिवस आहे, लोकशाहीचा पर्व आहे, उत्सव आहे. आपल्यासोबत अमरावती पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरजभाऊ लिंगाडे सुद्धा आहेत. ते त्यांना आपण विचारूया, त्यांनी पहिले वोटिंग केलं काय आपल्याला त्यांना विचारायचं आहे.
नमस्कार. हो, आता जस्ट मतदान केलेलं आहे मी, मतदान करूनच आलोय मी.
बर, आता तुम्ही कोणाला केलं आम्ही तुम्हाला विचारणार नाही, पण एकंदरीत पोझिशन तुम्हाला काय वाटतं?
नाही, अतिशय खूप चांगली परिस्थिती आहे संपूर्ण विदर्भात. पहिल्या फेजमध्ये जो सुद्धा जे मतदान झालं त्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं खूप चांगल्या पद्धतीनं सीट्स निवडून येणार आहे. आणि हा विशेषतः आता पश्चिम हा जो आपला विदर्भ आहे, पश्चिम विदर्भ म्हणजे माझा पदवीधर मतदारसंघ मध्ये जवळपास चार लोकसभा मतदारसंघ येतात.
बरोबर.
त्यामध्ये वाशिम, यवतमाळ आहे, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या चारही जागा आमच्या महाविकास आघाडीच्या निवडून येणार आहे. अतिशय चांगलं विदर्भात वातावरण आहे आणि चारीच्या चारी जागा महाविकास आघाडीच्या निवडून येणार.
मतदानाची टक्केवारी का वाढत नाहीये, जी इतर ठिकाणी आहे बुलढाण्यामध्ये का कमी दिसून येते?
आता विषय असा आहे की आता उन्हाळा एकतर, आणि तसंही बुलढाणा शहराचा आपण जर नीट नीट जर आपण अभ्यास केला तर बुलढाणा शहरामध्ये आपण पाहतो की नगरपालिकेची जरी निवडणूक असेल तर जवळपास साठ टक्क्याच्या वर मतदान कधीच बुलढाणा शहराचं होत नाही.
ऊन अकोल्यात पण आहे, तिथली टक्केवारी चांगली आहे,
कारण बुलढाणा शहराच्या मतदार याद्यांमध्ये जेवढे नावं आहे त्यातले बहुतांश लोक हे बाहेरगावी शिकायला गेलेले आहेत, त्यांच्या मागं त्यांच्या मागं त्यांचे आई वडील गेलेले आहेत, तर त्यामुळे नेहमी मतदानाची टक्केवारी शहराचीही कमी असते.
स्थलांतर मायग्रेशन झालेलं आहे. बरं, एक माझा असा प्रश्न राहील, ठीक आहे इथले महाविकास आघाडीची सीट येईल तुमची असं तुम्हाला विश्वास आहे, फायटिंग कोणासोबत आहे किंवा आव्हान कोणाचं आहे,
नाही, आता तिरंगी लढत आहे बुल बुलढाणा जिल्ह्यामध्ये.
कोण कोण?
बुलढाण्यामध्ये भाजप आहे, परत रविकांत तुपकर आहे. तिरंगी लढत या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे.
मित्रांनो, अत्यंत अभ्यासू आणि ज्यांना आपण म्हणूया की एक ज्ञानी राजकारणी म्हणून धीरज भाऊंकडे बघितलं जातं, त्यांनी या ठिकाणी सांगितलं, त्यांचं आकलन आहे, त्यांचं विश्लेषण आहे, बुलढाण्यामध्ये तिरंगी लढत आहे. बघूया चार जूनला निकाल येणार आहेत, नेमकं त्यांनी म्हटलेलं खरं होत आहे की नेमकी तिरंगी लढतीमध्ये आणखी दुसरं कोणी निघतंय हे पाहणं उत्सुकाचं ठरणार आहे. Camera person Ajay sir, Ranjitsing Rajput, city plus, Buldhana.